वर्ल्ड क्लासच्या नावाखाली महापालिका शिक्षण व्यवस्था खासगी संस्थांच्या घशात घालण्याची प्रक्रिया मुंबई पालिकेकडून उघडपणे सुरू. शाळांच्या जागा तीस वर्षांसाठी खासगी संस्थांना देण्याचा घाट. आजपासून हार्बर मार्गावर धावणार चौदा एसी लोकल. नवी मुंबईकरांचा प्रवास होणार गारेगार. सीएसएमटी ते पनवेल दरम्यान धावली आज पहिली एसी लोकल. शिर्डीमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला साईंना एक कोटी एक लाखांचा सुवर्ण मुकुट अर्पण. सातशे ग्राम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सुवर्ण मुकुट साईबाबांच्या चरणी अर्पण. अमेरिका आणि इराणमध्ये युद्धाचा भडका उडण्याची शक्यता. अमेरिकेच्या नौदलाचा ताफा इराणकडे रवाना. इराणचे सर्वोच्च नेते अयतोला अली खामेनी बंकरमध्ये लपले असल्याची माहिती. मुंबईत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते ध्वजवंदन. तर देशाची वेगानं जगातील तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे वाटचाल सुरू. महाराष्ट्रालाही सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. प्रजासत्ताक दिनानिमित्त ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पुण्यामध्ये अजित पवारांच्या हस्ते ध्वजवंदन संपन्न. सर्वांना सोन्यासारखे दिवस आणायचे आहेत, उपमुख्यमंत्र्यांकडून भावना व्यक्त. बुलढाण्यातील चार मंत्र्यांची ध्वजवंदनाला गैरहजेरी. मंत्री जिल्ह्यात असतानाही ध्वजवंदनाला का आले नाहीत? नागरिकांमध्ये याबाबत नाराजी. अंबादास दानवे यांची आमच्याकडे घेण्याची प्रोसेस सुरू. दानवे थोड्याच दिवसात आमच्या सोबत असू शकतात, उदय सामंत यांचा दावा. सोनं अठराशे तर चांदी दहा हजारांनी महागली. जीएसटी सह सोनं एक लाख चौसष्ट हजार आठशे रुपयांवर तर चांदी तीन लाख. न्यूझीलंड विरुद्धच्या तिसऱ्या टी ट्वेंटी मध्ये अभिषेक शर्माची वादळी खेळी. अवघ्या वीस चेंडूंमध्ये ठोकल्या अडुसष्ट धावा, तर सूर्यकुमार यादवची बॅटही तळपली. मालिकेमध्ये भारताची तीन शून्य न विजयी घोडदौड. न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.